मुख्य दोन टोळ्यामध्ये, कारण ह्या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहेत टोळीचे मालक, त्यांनी दाढी ठेवलेली आहे. यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही. या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे. ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती. अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे महादेव गीते आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक, व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहीत नाही. परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
मात्र सुरुवातीला VIP ट्रीटमेंटचं समोर आलं, आता वाद समोर येतोय. जिल्हा प्रशासनाची वचक नाही का?
नाही, याच्यावरती मला असं वाटतं एसपींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. SP हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एसपींनी हे VIP treatment झाल्या, मग त्या VIP statement ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. याच्याऐवजी अगोदर एसपींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले, ते आत जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून? आतमध्ये मर्डर का? आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा? 45 लोकांचा, अधिकाऱ्याचं. काही जागा रिक्त आहेत, मग एसपींनी त्या का कळवल्या नाही? एसपींनी कळवायला पाहिजे होतं.
यामध्ये बॅरक क्रमांक 5 मध्ये तो महादेव गीते राहतो. बॅरक क्रमांक 6 मध्ये अक्षय आठवले असतो आणि बॅरक क्रमांक 9 मध्ये वाल्मिक कराड आहे. मग अक्षय आठवलेचा आणि यांचा बॅरेकच्या बाहेर कसा संबंध आला, काही विचारणा वगैरे केली?
नाही, मी ते हे बघा, आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचं हा जेल प्रशासनाचा विषय. सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः बी जेलमध्ये गेलेलो आहे. बॅरॅक कोणती टाकायची, काय कोणती टाकायचं हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या हातात. माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात आहेत. हे एक जण म्हणतो मला चुकीनं गुंतवण्यात आलंय, दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले का अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी. मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं, टेलिफोन, तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये, मी जेलरला विचारलो तर टेलिफोनचं फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला. आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील, जेवणाला सोडले असतील, त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाली. जर 15-15 आणि 20-20 आरोपींची तिथं मारामारी लागली असती आणि एखाद्याची हत्या झाली असती तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का? आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडं, रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का? आणि हे जे आरोपी आहेत काही VIP ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत तक्रार होते, टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय, स्वतंत्र जेवणाची थाळी त्यांना पुरवली जाते, अशा प्रकारच्या काही तक्रार येत आहे. मग यातले काही आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि SPंनी मग अमरावतीच्या जेलला का पाठवले नाही, नागपूरच्या जेलला का पाठवले नाही, नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे, कुणाला संभाजीनगरला पाठवायचं. हा, आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात? कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात हे जेलरला आणि SP साहेबांना माहित नसतं.
आता मग तुम्ही काही मागणी करताय, अमरावती असेल किंवा नागपूर जेल असेल या ठिकाणी?
100% माझं म्हणणं आहे की हे जे अशा पद्धतीने हाणामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता बबन गीतेच्या बाजूच्या किंवा <clears throat> यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना VIP treatment दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही. VIP treatment कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते. मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही?
पाठवावं. आणि तसं मला वाटतं ह्याच्या असे इनपुट मिळत असताना जेलमधली डीएसबी काय करते? जिल्ह्याची डीएसबीचा तर नंतरचा विषय, परंतु जेलमधली डीएसबी काय करते? किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा शोलेमध्ये, जेल में काय कोने कोने में हमारे जासूस है, तर जेलच्या कोने कोनेमध्ये हे काय करत होते? आणि कालिया चित्रपटात वगैरे हाणामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही. आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय, आम्हाला काय कळा.
संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर एक आरोप गंभीर झाला. तुम्ही ज्यावेळेस भेटायला गेले, सुप्रिया सुळे तिथे गेल्या, बजरंग सोनवणे गेले, एका महिलेच्या नावानं एक कट रचला जात होता आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात येणार होता अशी माहिती आहे. तर त्या महिलेचा खून झाल्याची माहिती आहे कळंबमध्ये. तुम्हाला काय माहिती?
काय मला ऑथेंटिक माहिती नाही, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती आज बोलणार नाही. नेमकी तीच महिला का, असं जर SITच्या तपासामध्ये पुढं आलं आणि त्या महिलेचा जर खून झाला तर ती गंभीर बाब आहे. मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का? आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबतीमध्ये फार दिव्य आहे, मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे, शेवटपर्यंत तडीस न्यायची आहे. आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे. फाशीला जाईपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. परंतु तीच महिला का, हे पेपरला वाचलंय मी, परंतु मी माहिती विचारतोय, कळंबच्या पोलिसांना माहिती विचारतोय आणि SITने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजोरा दिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आज ऑथेंटिक बोलणार नाही.
वाल्मिक
आपण जर बघितलं तर सांगलीचं जेल असेल, सांगलीच्या जेलमध्ये गांजा सापडला. यापूर्वी अनेक जेलमध्ये मोबाईल फोन सर्रासपणे वापरल्याचं आपण पाहिलं. आता बीडच्या जेलमध्ये तर हाणामारी झाली. गृह विभाग या सगळ्या जेल प्रशासनावर अंकुश ठेवण्यात कमी पडतोय किंवा काय नेमकं या पाठीमागचं कारण असेल?
नाही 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 नाही, काय आहे, ठराविक जेलमध्येच हे होतं. मी का म्हणतोय अमरावती जेल आणि नागपूर जेल, त्याचंही काही कारण असेल ना. हे मराठवाड्यातले, मी हर्सुलबद्दल काही बोलत नाही, पण लातूर आणि बीड जेल या जेल प्रशासनाबद्दलच का बोलतोय? या जेल प्रशासनामध्ये काही लोक एवढे निर्धारलेले आहेत की त्यांना कशाचीच काय भीती वाटत नाही. आणि हे आजचं जे प्रकरण झालेलं आहे, कदाचित मग जेलमधल्या प्रशासनाने एकामेकाला दुजाभाव दिला म्हणून झालंय का? का अमक्यांनाच अगोदर नंबर लावू द्या, फोन नंबर लावू द्या, कारण जेल प्रशासनामधून त्याच्या कुटुंबियाला किंवा इतरांना फोन लावण्याची, कुटुंबियांना, इतरांना नाही, कुटुंबियांना मला वाटतं फोन लावण्याची सुविधा आहे.
वकील आणि कुटुंबीय. मग त्या याच्यामध्ये सुद्धा आमचा नंबर अगोदर लावू द्या, नंतर तुमचा नंबर लावू द्या, अशा प्रकारची मला वाटतं तिथं तिरगी मिरगी झाला असावी आणि त्याच्यावरनं हा वाद झालेला आहे.
अण्णा, आपण पहिल्यांदा सुरुवातीला आरोप करताना खंडणीची बैठक मंत्र्यांच्या बंगल्यात मुंबईला झाली होती.
मी आजही त्याच्यावरती ठाम आहे. 14 ऑक्टोबरची डे इथली
आता
नाही ना, 8 नाही, 14 म्हणलेलं आहे.
त्यांना तपासात आहे.
हे बघा, तारीख मागं पुढं होईल. मी त्याही वेळेस म्हणलेलं आहे. माझ्याकडं जी माहिती आली ते 14 ऑक्टोबर ती ऑफिसवरती आणि नंतरची जी आहे ती मंत्र्याच्या बंगल्यावर 19 ऑक्टोबर असं मी म्हणलो. तारीख कदाचित मागं पुढं होईल, परंतु SITच्या याच्यामध्ये अजून तशा प्रकारचं काय आलं नाही आणि त्याच्या अजून तपास पूर्ण झालेला नाहीये. संतोष देशमुखच्या खुनाचा तपास पूर्ण नाहीये, कारण प्रिलिमिनरीच ते चार्जशीट आहे. अजून चार्जशीटच्या बाबतीमध्ये हक्क जो आहे, फायनल चार्जशीटचा हक्क SITने अबाधित ठेवलेला आहे.
संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर बरेच आरोपी फरार होते. त्याआधी काही महिलांची चौकशी बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशन, सिटी पोलीस स्टेशनमध्ये झाली, जिथं CIDचा आणि SITचा लॉकअप होता, तिथं रूम केलं होतं. तर त्या महिलेमधल्या एका महिलेचा खून झालाय का? जी महिला जे आता तुम्ही जी बातमी वाचली कळममध्ये, त्या चौकशीमध्ये ती महिला
आणि बातमी वाचली, परंतु काय आहे की कोणतंही खून प्रकरण झालं किंवा कोणतीही घटना झाली, कोणत्याही व्यक्तीला चौकशीला बोलवलं म्हणजे तो लगेच आरोपी झाला असं माझं मत नाही.
खुनाबद्दल
कधी कधी गुन्हेगारांना नकळत सुद्धा मदत त्या ठिकाणी केली जाते. आता प्रत्येक मदत करणाऱ्याला लगेच आपण आरोपी करा म्हणणं हे उचित नाही, कारण त्याचा कुठं ना कुठं तरी संबंध आला असतो किंवा धाकट तपासाने सुद्धा त्याच्याकडनं मदत झाली असती. तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, सिटी पोलीस स्टेशन, मी निश्चितपणे त्याची माहिती घेईन आणि सिटी पोलीस स्टेशनलाही बोलेन, कळंब पोलीस स्टेशनला बी, कारण पेपरला बातम्या आल्याच्या नंतर मी सतर्क झालो, बाबा तीच महिला आहे का, परंतु त्याच्यावरती लगेच भाष्य करणं, त्याची संपूर्ण माहिती न येता मला वाटतं हे, कारण हा आरोप तर मी स्वतःच मला वाटतं ह्याच्या बाबतीमध्ये माहिती दिली होती.
सिटी CID.
कारण अजूनही ते तिथले जे दोन पोलीस अधिकारी आहेत हे सह आरोपी व्हावेत असं माझं आजही मत आहे.
मात्र अण्णा, आपण
कारण त्याच्या ग्रामस्थांनी, मस्साजोगची ग्रामस्थांची जी गाडी गेलती तर ती गाडी दैठण्याकडून पोलीसची गाडी इकडे यायच्या ऐवजी केजच्या उलट्या दिशेला म्हणजे कळंबच्या दिशेला त्या ठिकाणी चाललेली होती. आणि हे त्या दिशेने का नेली, कशासाठी नेली? पण मागून ज्यावेळेस मस्साजोगच्या दोन गाड्या गेल्या त्यावेळेस त्यांनी टर्न मारला आणि माघारी आला.
ही जे मारहाण.